हे बघा किती मस्त पालक पनीर तयार झालंय. हॉटेलमध्ये जो हिरवा रंग घातला जातो ना तो रंग न वापरता सुद्धा अगदी सुरेख रंग आलेला आहे. करायला एकदम सोपं आहे बरं का आणि चवीला सुद्धा जबरदस्त लागतं. आणि इथं हे पालक पनीर करताना अगदी सुटसुटीत स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे एकदा पूर्ण हा व्हिडिओ व्यवस्थित बघितला ना तुम्हाला कुठल्या शंकाच उरणार नाही. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, नमस्कार. सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय हॉटेलमध्ये मिळतं त्यापेक्षा भारी पालक पनीर. पालकाची पेस्ट करण्यासाठी आपल्याला लागेल एक जुडी पालकाची फक्त पानं, अर्धा कप कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या. पनीर तळण्यासाठी आपण घेतलं आहे पाव किलो पनीर, दोन टेबलस्पून तेल आणि थोड्याशा काजू पाकळ्या. पेस्ट करण्यासाठी आपल्याला लागतील दहा ते बारा भिजवलेले काजू. सोबतच आपल्याला लागेल दोन मध्यम आकाराचे कांदे, एक छोटा टोमॅटो, एक इंच आलं, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर. फोडणीसाठी आणि पालकाच्या भाजीसाठी आपल्याला लागेल दोन टेबलस्पून तेल, दोन टेबलस्पून तूप, अर्धा चमचा जिरं, दोन तीन लाल सुक्या मिरच्या, एक चमचा धनेपूड, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा कसुरी मेथी, अर्धा कप ताजं दही, पाव कप फ्रेश क्रीम, दोन टेबलस्पून बटर आणि एक टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण. आता कढईमध्ये भरपूर पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली आहे. यामध्ये पालकाची पानं घालायची, किंचित अगदी पाव चमचा साखर घालायची आणि याला तीन ते चार मिनिटं न झाकता उकळून घ्यायचं. साखर घातल्यामुळं पालकाचा रंग मस्त खुलून येतो, हिरवागार होतो. तर तीन ते चार मिनिटं पालकाची पानं अशी न झाकताच उकळून घेतली. आता ही पानं उकळत्या पाण्यातनं काढायची आणि लगेच थंडगार पाण्यामध्ये टाकायची. यामध्ये जर आपण बर्फाचं पाणी घेतलं तर अजून उत्तम, म्हणजे पालकाचा रंग अजून हिरवागार येतो. तर पालक पाण्यामध्ये टाकला, दहा मिनिटं असाच ठेवून देऊ. तोवर आपण बाकीच्या पेस्ट करून घेऊयात. तर इथं आपण काजू तासभर भिजत घातले होते, पाण्यासहित मिक्सरच्या भांड्यात काढले, याची पेस्ट करूयात. तर हे घ्या, आपली काजूची पेस्ट तयार झाली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात कांदा, टोमॅटो, लसणीच्या पाकळ्या, आलं आणि थोडीशी कोथिंबीर. थोडंसं पाणी घालू आणि याची पेस्ट करू. आपली ही कांदा टोमॅटोची पेस्ट तयार झाली. आता दुसरीकडे पालक पाण्यामध्ये टाकून दहा मिनिटं झालेली आहेत. हा पालक पाण्यातनं चांगला निथळून काढायचा, मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा, पाणी व्यवस्थित निथळून काढायचं. सगळा पालक मिक्सरच्या भांड्यात काढला. सोबतच यामध्ये घालूयात हिरवी मिरची आणि कोथिंबीर. थोडंसं पाणी घालू आणि याची पेस्ट करून घेऊ. आणि हे बघा, मस्त हिरवीगार पालकाची पेस्ट तयार झाली. सगळ्या पेस्ट झाल्या. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घेऊयात दोन टेबलस्पून तेल. तेलामध्ये अगदी दोन चिमूट मीठ घालायचं. तेल चांगलं गरम झालं, यामध्ये घालू काजू पाकळ्या आणि काजू पाकळ्या मंद आचेवर सोनेरी रंगावर तळून घेऊ. काजू असे सोनेरी तळून झाले, तेलातनं बाहेर काढूयात.
आता उरलेल्या तेलामध्ये पनीरचे तुकडे घालू आणि हलका सोनेरी रंग येईस्तोवर तळून घेऊ. पनीर खूप डार्क करायचं नाही, हलक्या रंगावर तळून घ्यायचं. तर तीन ते चार मिनिटातच पनीर चांगलं तळून झालं. हे बघा, असं पनीर तळलेलं हवं. काढून घेऊयात. सगळं पनीर काढून घेतलं. आता उरलेल्या तेलामध्ये अजून दोन टेबलस्पून तूप ॲड करायचं आहे किंवा तुम्ही पाहिजे तर संपूर्णपणे तेल वापरू शकता. तेल आणि तूप चांगलं तापलं, यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं चांगलं फुलू द्या. मग यामध्ये घालू कांदा टोमॅटोची पेस्ट आणि आता ही पेस्ट चांगलं तेल सुटेपर्यंत साधारण चार ते पाच मिनिटांसाठी परतून घ्यायची. तर पेस्ट बघा मस्त परतली आहे, छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालूयात पावडर मसाले, गरम मसाला पावडर, धनेपूड, मिरची पावडर, चुरून घेतलेली कसुरी मेथी, सोबतच घालूयात काजूची पेस्ट आणि ताजं दही. यासोबतच यामध्ये एक चमचा असं बटर घालायचं आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत साधारण पाच ते सहा मिनिटं परतून घ्यायचं. दही चांगलं फेटलं जावं म्हणून मी याला विस्करने फेटून घेते. आता गॅस कमी ठेवायचा म्हणजे दही फाटणार नाही आणि याला पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायचं. हे बघा, पाच सहा मिनिटातच मस्त तूप सुटलेलं आहे आणि रंगही मस्त आला आहे. आता यामध्ये घालायची पालकाची पेस्ट आणि पालकाची पेस्टसुद्धा चार ते पाच मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायची. पालक पेस्ट मंद आचेवर परतायची म्हणजे तिचा रंग असा काळपट होणार नाही. तर पाच सहा मिनिटं पालकाची पेस्ट परतली. आता यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ आणि याला चांगलं मिक्स करूयात. लक्षात घ्या, पालक असताना स्वतः थोडा खारट असतो, त्यामुळे मीठ थोडंसं बेतानेच घालायचं. मीठ घालून याला मिसळलं. आता यामध्ये घालूया तळून घेतलेलं पनीर, तळून घेतलेले काजू आणि फ्रेश क्रीम. याला मिक्स करून घेऊ. फ्रेश क्रीम घातल्यावर बघा रंग अजून छान आलेला आहे. फ्रेश क्रीम घालू आणि मंद आचेवर न झाकता दोन मिनिटं शिजवू, फार शिजवायचं नाही. पालक दोन मिनिटं शिजतोय तोवर आपण याचा तडका करू. तडका पॅनमध्ये घेऊयात बटर. बटर चांगलं गरम होऊ द्या. त्यामध्ये घालायचा आहे एकदम बारीक चिरलेला लसूण. लसूण असा हलकासा दोन तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचा. लसूण मस्त परतला, हलका सुवास येतोय. आता यामध्ये लाल सुक्या मिरच्या घालू. मिरच्या अगदी एक पंधरा वीस सेकंड परतून घेऊ. आपला तडका तयार झाला. दुसरीकडे पालक पनीर पण चांगलं उकळलं. यावर हा तडका ओतायचा आणि याला मिक्स करायचं. आपलं हे मस्त पालक पनीर तयार. तर तयार झालं मस्त चमचमीत पालक पनीर. हिरवा रंग यावा असं वाटत असेल तर पालक ज्यावेळी आपण ब्लांच करतो त्यावेळी थोडीशी साखर घालायची, त्यामुळे रंग अजून छान खुलून येतो. त्याचबरोबर स्टेप बाय स्टेप सगळ्या पेस्ट करून घ्यायच्या आणि त्यानंतर तडका द्यायचा. बस एवढंच काम आहे, करायला एकदम सोपं आहे. जरूर करून बघा. काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.